नमस्कार, किमंतू लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आडनावांचा इतिहास या मालिकेतील आजचा आपला 36वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत देवरुखे ब्राह्मण जातीची 120 आडनाव. आता ही 120 आडनावच का आहेत? काही काही जातींची आपण उदाहरणार्थ देशस्थ ब्राह्मण जातीची आपण 1163 आडनावं बघितली आणि देवरुखे ब्राह्मण जातीची 120 आडनावच आपण का पाहणार आहोत? तर त्याचं कारण हे आहे की 120 आडनावच खात्रीशीरपणे आपल्याला मिळालेली आहेत. त्यातली काही आडनावं आपण गोत्रांशी जोडू शकतो, काही आडनावं गोत्रांशी जोडू शकत नाही आहोत. तर जी मिळालेली आहेत ती आडनावं माझ्या माहितीप्रमाणे ऑथेंटिक आहेत. आडनावाच्या बाबतीमध्ये बरीच खात्री करून घ्यावी लागते की ही आडनावं खरोखर त्याच जातीची आहेत का, कारण एकच आडनाव अनेक जातीमध्ये असतं. ब्राह्मण समाजाच्या पोट जातींमध्ये तर आडनावांची सरमिसळ झालेली आहे. त्याच्यामुळे जेवढी आडनावं आपल्याला चाळून घेता येतील आणि त्यांची अधिकृतता तपासता येईल तेवढी तपासून तेवढीच आडनावं आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करतोय. जर आपल्याला कोणाला याच्यापेक्षा 120 पेक्षा नक्कीच जास्त आडनाव असणार आहेत, जर आपल्याला कोणाला अजून देवरुखे ब्राह्मण जातीची काही आडनावं माहीत असतील आणि ती कोणत्या गोत्राची आहेत हे माहीत असतील तर कृपया आपण प्रतिक्रियेमध्ये नेहमीप्रमाणे तसं कळवावे आपल्या सर्वांना विनंती, म्हणजे जेणेकरून या आडनावाची, देवरुखे ब्राह्मण जातीच्या आडनावांची जी काही संख्या आहे, जी आपल्या दर्शक मित्रांना माहिती नाही, ती संख्या आपल्याला अजून वाढवता येईल. सर्वात आधी नेहमीप्रमाणे डिस्क्लेमर की हा व्हिडिओ आहे हा देवरुखे ब्राह्मण जातीची आडनाव आणि गोत्र यांचा संबंध सांगणारा व्हिडिओ आहे. देवरुखे ब्राह्मण जातीचा इतिहास किंवा उत्पत्ती सांगणारा व्हिडिओ नाही आहे. त्याच्यामुळे जर आपण प्रथमच हा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया गैरसमज नसावा आणि कोणी त्या संदर्भामध्ये कृपया प्रतिक्रियेमध्ये प्रश्न विचारू नयेत. बऱ्याचदा असं होतं की व्हिडिओ आडनावाच्या संदर्भात असतो आणि लोक उत्पत्तीबद्दल विचारत बसतात आणि मग अनेक वेगळ्या वेगळ्या कमेंट येतात आणि त्याच्यावर वेगळे वेगळे परत नको त्या प्रतिक्रिया येत राहतात. त्यामुळे व्हिडिओचा स्कोप सांगणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओचा स्कोप फक्त गोवर्धन ब्राह्मण जातीची आडनाव आणि गोत्र एवढ्यापुरताच मर्यादित आहे. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी आपण थोडंसं देवरुखे ब्राह्मण समाजाची काही वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. त्याचं कारण असं आहे की देशस्थ, चितपावन, कऱ्हाडे, सारस्वत हे थोडे मोठ्या पोट जाती आहेत, त्यांची संख्या मोठी आहे, त्यामुळे त्यांची काही वैशिष्ट्य सर्वसामान्यांना माहीत असतात किंवा आपल्या सगळ्यांना कुठे ना कुठेतरी परिचित असतात. परंतु ज्या पोट जातीची संख्या मुळातच कमी आहे त्याबद्दल जास्त काही माहीत नसतं.
त्यामुळे देवरुखे ब्राह्मण जातीची काही वैशिष्ट्ये आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. थोडक्यामध्ये एक आढावा घेऊयात व्हिडिओ सुरू करायच्या आधी, नाहीतर फक्त गोत्र आणि आडनावं सांगितले आणि देवरुखे ब्राह्मण म्हणजे काय कोणालाच माहीत नाही असं व्हायला नको. तर पहिलं जे वैशिष्ट्य आहे किंवा पहिलं जे आपण म्हणू शकतो की महत्वाची गोष्ट जी आपण जाणून घेतली पाहिजे ती ही आहे की महाराष्ट्रातील देवरुख शहरामध्ये या पोटजातीची उत्पत्ती झाली म्हणून त्यांचं आडनाव देवरुखे पडलं असं सांगितलं जातं. आणि देशस्थ ब्राह्मण जे होते ते देशस्थ ब्राह्मण मुघल आक्रमणाच्या काळात Sangameshwar आणि चिपळूण येथे स्थायिक झाले आणि हे जे देशस्थ ब्राह्मण मुघल आक्रमणाच्या काळात कोकणामध्ये स्थायिक झाले Sangameshwar आणि चिपळूणला, तेच पुढे देवरुखे ब्राह्मण म्हणून प्रसिद्धीला आले. असे पण काही लोक त्याची उत्पत्ती सांगताना दिसतात. अनेक लोक अनेक प्रकारच्या उत्पत्ती सांगतात. आपलंही काही मत असेल याच्याबद्दल तर आपण खाली प्रतिक्रियेमध्ये निश्चितपणे नोंदवू शकता. दुसरी गोष्ट की मूळची भाषा जी होती या देवरुखे ब्राह्मण समाजाची ती संस्कृत होती, आजही आहे, नाही असं नाही, परंतु आपण संस्कृत दैनंदिन व्यवहारात वापरत नाही आपण सर्वजण. परंतु आता सर्व व्यवहार जे आहेत ते मराठी, कन्नड किंवा इंग्रजी भाषेमध्ये चालतात आणि या भाषाच बोलल्या जातात. आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये या भाषाच बोलल्या जातात. प्रामुख्याने कर्नाटक, गोवा आणि उत्तर प्रदेश या राज्यामध्ये देवरुखे ब्राह्मण आपल्याला आढळतात आणि हिंदू धर्माचं पालन करताना आढळून येतात. त्यांचे सर्व धार्मिक परंपरा या इतर ब्राह्मण जातींप्रमाणेच आहे, काही वेगळं नाहीये. वेगळा समाज असला, छोटा समाज असला तरी पण प्रामुख्याने आपल्याला देवरुखे ब्राह्मण समाजातील लोक आहे शिक्षण, सरकारी नोकऱ्या आणि व्यवसाय याच्यामध्ये कार्यरत असलेले दिसून येतात. हा एक इतर पोटजातींच्या मानाने म्हणजे ब्राह्मण समाजातल्या ज्या इतर पोटजाती आहेत त्यांच्या मानाने हा कमी लोकसंख्या असणारा थोडा लहानसा समाज आहे, तरी देखील एक शिक्षित आणि सभ्य समाज अशी या समाजाची आपल्याला सर्वत्र ओळख असलेली दिसून येते. तर हे झालं थोडंसं देवरुखे ब्राह्मण समाजाबद्दल. ही काही हिस्ट्री नाही देवरुखे ब्राह्मण समाजाची किंवा इतिहास नाही किंवा उत्पत्ती पण नाही. महत्वाच्या काही गोष्टी फक्त आपण जाणून घेतल्या, बाकीच्या गोष्टी आपण मूळ जो आपला व्हिडिओ येईल नंतर देवरुखे ब्राह्मण समाजाचा इतिहास, त्याच्यामध्ये आपण या सगळ्या गोष्टी विस्ताराने पाहू आणि त्यांचं विश्लेषण करूया. तर आता जी काही गोत्र आहेत देवरुखे ब्राह्मण समाजाची, ती देवरुखे ब्राह्मण समाजाची गोत्र मुळामध्ये 13 गोत्र आहेत आणि या 13 गोत्रांमध्ये वेगवेगळी आडनावं आपल्याला विभागलेली दिसून येतात. आता जे आपण 120 आडनावं पाहणार आहोत ती 120 आडनावं या गोत्रामध्ये असतीलच, नाही असं नाही, काही असतील किंवा काही नसतील देखील, कमी जास्त पण होऊ शकतात. परंतु त्या 13 गोत्रांमध्ये जी आडनावं आपल्याला देवरुखे ब्राह्मण समाजाचे दिसतात ही अपूर्ण यादी आहे. म्हणजे आता पण मी इथे पाहतोय माझ्या टॅबवर, तर इतर जी समाजाची यादी मला दिसते किंवा पोटजातींची यादी दिसते तेवढी मोठी यादी दिसत नाहीये. त्यामुळे एक गोष्ट सोपी पण आहे आणि अवघड पण आहे. सोपी अशासाठी आहे की आता आपण जी आडनाव आहे ती गोत्रवार सांगू शकतो, कारण 120च आडनाव आपल्याकडे आहेत. जर 1000 आडनाव असती तर आपल्याला सांगता येणं अवघड झालं असतं.
परंतु जास्त आडनावं नाहीये, त्यामुळे जी आडनावं आहेत ती खरी आहेत का खोटी आहेत किंवा एवढीच आडनावं आहेत का, का याच्यापेक्षा जास्त आहेत, हे पण आपल्याला सध्या ठरवता येत नाहीये. तर सुरुवातीला आपण काय करूया की गोत्रवार कोणती कोणती आडनावं आहेत ती आडनावं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सर्वात पहिलं जे गोत्र आहे, प्रथम गोत्र, ज्याला आपण कौशिक गोत्र असं म्हणतो देवरुखे ब्राह्मण जातीतलं, त्याच्यामध्ये आरेकर, तुपे, सोबाळकर, मुके यांना खोत असंही म्हणतात, कुलकर्णी किंवा जोशी, लोंढवटकर हे पण जोशी म्हणून प्रसिद्ध आहेत काही ठिकाणी, करुलकर यांना पण जोशी म्हणतात, हंगल, घोणसे, धारक, देवळे हे आरेकर म्हणून पण प्रसिद्ध आहेत, चित्रकोटकर आणि चांदे ही आडनावं प्रथम गोत्र जे आहे देवरुखे ब्राह्मण समाजाशी या कौशिक गोत्रामध्ये आपल्याला आढळून येतात. गोत्र क्रमांक 2 कश्यप. कश्यप गोत्रामध्ये आत्रे, आंबेडकर, आमझरवाले, बडतकर म्हणजे जोशी, बंकर, भडसावळे, भागवत, भवने अर्थात शेंडे, आरेकर, भाटलेकर, चापेकर, जोशी, झालकर, धामनसेकर, धोपटकर अर्थात महाजन, दीक्षित, गोळादेकर, जोशी यांना काही ठिकाणी वागंबेकर पण म्हणतात, जुवेकर, काळे, करकर यांनाही जोशी म्हणतात, कवडे, कवठेकर, खडपेकर, खरवटकर, खटावकर, कुलकर्णी, मगरतकर उर्फ मोगरे, मालेकर, मांडुसकर, मोगरे काही ठिकाणी भट देखील म्हणतात, मुळे, नाईक, नंदुस्कर, नवरंगे, निबंधे, निवलीकर, निवासकर, पडवले, पारायणी उर्फ जोशी, पुराणिक, राजूरकर, रोडे, सावळे, शहापूरकर, शेंडे, शिकारपूरकर, सुद्रिक आणि उपाध्ये ही जी आडनावं आहेत ही आपल्याला देवरुखे ब्राह्मण समाजाच्या द्वितीय गोत्र जे कश्यप आहे त्या कश्यप गोत्रामध्ये आढळून येतात. गोत्र क्रमांक 3 वसिष्ठ. या गोत्रामध्ये आसावकर, भोळे, भोम, चौगुले, झालकर, गोसावी, बोमे, काळे उर्फ कोलंबकर, कराडकर, खटावकर, कुलकर्णी, महाजन, मुळे उर्फ कोळंबेकर, फडणीस उर्फ पिंपळकर, पिंपुटकर, शितूत ही आडनावं आपल्याला गोत्र क्रमांक 3 वशिष्ठमध्ये आढळून येतात. गोत्र क्रमांक 4 अत्री. यामध्ये अदुरकर, चापेकर उर्फ मुल्ले, डांगे, देवदेकर उर्फ बँदे, धोपवेकर, जकाते, काळे उर्फ चवेकर, काळजोणकर, कानडे, करुलकर यांना काही ठिकाणी खोत किंवा शेवडे असंही म्हणतात, करवडे, कोकजे, कोळंबेकर, कोटनीस, मोदीखाने उर्फ काळे, मुदल, मुल्या उर्फ मुकादम, मुल्ले उर्फ पांगारकर, मुसळे, नवलगुंडकर, निमकर उर्फ निंबकर, पाचेरकर, पांगारकर, शेवडे, कथा आणि टांकसाळे. आता यातलं कथा हे आडनाव खरोखर आहे का? आपण कोणा मित्रांना माहीत असेल तर कृपया कमेंटमध्ये सांगावं की खरोखर अशा प्रकारचं आडनाव आहे का कथा या नावाचं. तर ही जी गोत्र आहे, ही जी आडनाव आहेत, ही सर्व गोत्र क्रमांक 4 जे आहे अत्री गोत्र त्याच्यामध्ये आढळून येतात. गोत्र क्रमांक 5 शौनक या गोत्रामध्ये भागवत उर्फ आसावकर किंवा मुल्ले ही आडनावं आढळून येतात. दाभिलकर, खलगावकर, मालापूरकर उर्फ मुळे, मुळे उर्फ खलगावकर, फडणीस उर्फ मुल्ल्या, पाचेरकर ही आडनावं पाचवं जे गोत्र आहे शौनक त्यामध्ये आढळून येतात. गोत्र क्रमांक 6 चांदविनकर उर्फ खोत किंवा मुळे, मुल्या उर्फ खोत, फडणीस उर्फ विक्री. आता हे विक्री आडनाव आहे का अजून काय आहे, कोणीतरी त्याच्यावर प्रकाश टाकेल तर थोडं बरं होईल. फडणीस उर्फ विक्री, ते विक्री काय आहे? त्यानंतर तेरे, तेरे उर्फ तेरे देसाई, साळे ही आडनावं आपल्याला गोत्र क्रमांक 6 भारद्वाज याच्यामध्ये आढळून येतात. गोत्र क्रमांक 7 जमदग्न्य याच्यामध्ये डेनकर उर्फ मोळे, मोभारकर आणि शेंबेकर ही 3 आडनावं आपल्याला आढळलेली आहेत. गोत्र क्रमांक 8 मुदगल याच्यामध्ये देशपांडे आणि कलघाटकी ही 2 आडनावं आढळून येतात. गोत्र क्रमांक 9 धापरे किंवा गारग्या किंवा धापरे गारग्या असं पण काही ठिकाणी त्याला म्हणतात. याच्यामध्ये कार्यकर, शांडिल्य, मराठे आणि पराशर ही 4 आडनावं आढळून येतात. गोत्र क्रमांक 10 शांडिल्य याच्यामध्ये मुकादम हे एकच आडनाव आपल्याला सापडलेलं आहे खात्रीशीर. गोत्र क्रमांक 11 पराशर याच्यामध्ये देखील सलटकर हे एकच आडनाव आपल्याला मिळालेलं आहे. गोत्र क्रमांक 12 अंगिरस याच्यातही भागवत हे एकच आडनाव आहे. गोत्र क्रमांक 13 कपी याच्यामध्ये पण बांदे हे एकच आडनाव आपल्याला सापडलेलं आहे. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर पहिली जी 4 गोत्र आहेत त्या 4 गोत्रांमध्ये जास्त आडनाव आहेत तुलनेने, आणि नंतर हळूहळू आपण जेव्हा खाली येतो 13व्या गोत्रापर्यंत त्यावेळेला आडनावं कमी कमी होत जातात आणि शेवटच्या 4 गोत्रांमध्ये जर आपल्याला एक एकच आडनाव आढळून आलेलं म्हणजे खात्रीशीर आपण ज्याला म्हणतो ते, तर खरोखर हे शेवटच्या 4 आडनावांमध्ये एक एकच आडनाव आहे का शेवटच्या 4 आडनावांमध्ये आडनावांची कमतरता आहे, आडनावं कमीच आहेत आणि मुख्य जे आडनाव आहेत ती मूळच्या वरच्या 4 आडनावांमध्येच आहेत प्रथम. याच्याबद्दल थोडंसं संशोधन होणं गरजेचं आहे किंवा देवरुखे समाजातील कोणी तज्ज्ञ असतील त्यांनी थोडासा याच्यावर प्रकाश टाकणं गरजेचं आहे की खरोखरच खालचे 4 गोत्रांमध्ये आडनावांची कमतरता आहे का, आडनावांची संख्या कमी आहे का आणि वरच्या गोत्रांमध्ये जास्त आहे का, जास्त असेल तर का जास्त आहे आणि खालच्या गोत्रांमध्ये आडनावांची संख्या कमी काय, आणि जास्तीची आडनावं काही असतील जी कुठे आपल्याला अजूनपर्यंत भेटली नसतील, सापडली नसतील किंवा माहीत नसतील, समाजाच्या बाहेरच्या माणसाला ती शोधता येणं अवघड आहे. समाजातल्याच कोणीतरी त्याच्यावर थोडासा पुढाकार घेऊन जर सूचना दिल्या किंवा सुधारणा दिल्या किंवा सांगितलं काही तर आपल्याला करता येऊ शकतंय. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की जर आपल्याला गोत्रवार देवरुखे समाजाची आडनावं सांगता आली तर भले ती या व्हिडिओमध्ये येणार नाहीत, पण आपण जर प्रतिक्रियेमध्ये खाली सांगितली तर ती मला देखील माझ्या डेटाबेसमध्ये टाकता येतील, वाढवता येतील आणि जे दर्शक मित्र आपल्या व्हिडिओ बघतायत त्यांना देखील ती जास्तीची माहिती मिळेल. एकंदरीतच देवरुखे ब्राह्मण समाजाची आडनावं किती आहेत त्याच्याबद्दल पण काही अंदाज लावता येणं शक्य नाही होत आहे. बाकीच्या समाजाचं लावता येते तसं थोडं अवघड काम जात आहे, माझ्यासाठी तरी अवघड जाते, कारण तेवढे संपर्क मला मिळत नाहीत की विश्वासार्ह संपर्क ज्यांना आपण म्हणतो की जे अचूकतेने सांगतील, अंदाज तरी काहीतरी सांगतील मागे पुढे जाणारा, तोही मिळत नाहीये. त्यामुळे एकूण आडनावं किती आहेत देवरुखे ब्राह्मण समाजामध्ये ते शोध लावता येणं थोडं माझ्यासाठी अवघड झाले, म्हणून मी जी आडनावं मला खात्रीशीर 120 सापडली तेवढीच घेतली. आपण जर कोणी देवरुखे समाजातून हा व्हिडिओ बघत असाल, मित्र असाल देवरुखे समाजातील, तर ही 120 आडनावं तरी बरोबर आहेत का नाही याच्यासाठी पण आपण शहानिशा करू शकता. एखादा आडनाव चुकलं असेल, नसेल समाजातलं किंवा आला असेल चुकून, तर ते देखील आपण खाली नोंदवू शकता, आपल्याला त्याची दुरुस्ती करता येईल. तर ही काय झाली की गोत्रवार आडनावं झाली. आता आपण काय करूयात की एक एक करून सर्व आडनावं वाचूयात जी 120 आडनावं आहेत ती, जेणेकरून आपल्याला काय होईल की एखादं आडनाव नसेल किंवा असेल तर कळायला सोपं जाईल, किंवा एखादं आडनाव चुकलं असेल, उच्चार चुकत असेल तर आपण जेव्हा आडनावं सलग वाचत जातो तेव्हा ते पटकन लक्षात येतं गोत्रावर वाचण्यापेक्षा. तर आपण देवरुखे ब्राह्मण जातीतली आडनावं मराठी वर्णमालेतल्या अक्षरांप्रमाणे एक एक वाचत जाऊयात. 120 आडनावं आहेत ती. सुरुवात करूयात. आरेकर, आत्रे, आडूरकर, आंबेडकर, आमजरवाले, आसवकर, बडतरकर उर्फ जोशी, बनकर, बनठे, भडसावळे, भागवत, आसावकर, मुळे, भावने उर्फ शेंडे किंवा आरेकर, भाटलेकर, भोळे, बोमे उर्फ भोमे, चांदे, चांदविनकर, खोत, मुळे, चापेकर अर्थात मुळे, चापेकर उर्फ जोशी, चित्रकोटकर, चौगुले, दाभिलकर, डांगे, देनकर उर्फ मुळे, देशपांडे, देवदेकर उर्फ बंठे, देवळेकर उर्फ आरेकर, धालकर, धामनसेकर, धारकरी, धोपटकर, महाजन, धोपटकर उर्फ महाजन, धोपावेकर, दीक्षित, घोनसे, गोलाढेकर, गोसावी, गोसावी बोमे, हनगळ, जकाते, जोशी उर्फ वागंबेकर, जुवेकर, काळे, काळे उर्फ चवेकर, काळे उर्फ कोळंबकर, कलघटगी, काळझोंडकर, कानडे, कराडकर, कर्णधार उर्फ जोशी, करुळकर उर्फ खोत किंवा शेवडे, करुळकर उर्फ जोशी, करवडे, कार्यकर, कवडे आणि कवटेकर.
पुढे खडपेकर, खालगावकर, खरवटकर, खटावकर, खटावकर उर्फ कुलकर्णी, कोकजे, कोळंबेकर, कोटनीस, कुलकर्णी उर्फ जोशी, लोखंडे उर्फ जोशी, मगरतकर उर्फ मोगरे, महाजन, मालापूरकर, मुळे, मळेकर, मांडुसकर, मराठे, मोभारकर, मोदीखाने उर्फ काळे, मोगरे उर्फ भट, मुकादम, मुके उर्फ खोत, मुळे, मुळे उर्फ खालगावकर, मुळे उर्फ खळगावकर उर्फ खोत, मुळे उर्फ कोळंबेकर, मुळे उर्फ मुकादम, मुळे उर्फ पांगारकर, मुसळे, नाईक, नांदुसकर, नवलगुंदकर, नवरंगे, निबंधे, निमकर उर्फ निंबकर, निवळीकर, निवसकर, पाचेरकर, पडवळे, पांगारकर, पारायणी उर्फ जोशी, फडणीस उर्फ मुळे, फडणीस उर्फ पिंपुटकर, फडणीस उर्फ साले, पिंपुटकर, पुराणिक, राजूरकर, रोडे, सालटकर, साळे, साळवे, सावळे, शहापूरकर, शेंबेकर, शेंडे, शेवडे, शिकारपूरकर, शितूत, सोबलकर, सुद्रिक. पुढे तळे, टांगसाळे, तेरे उर्फ तेरे देसाई, तुपे, उपाध्ये, वीरकर उर्फ टकले ही काही आपल्याला देवरुखे ब्राह्मण जातीतील 120 आडनावं आढळून आलेली आहेत. आता आपण आज इथेच थांबूयात. या व्हिडिओमध्ये ज्या काही सूचना मी मांडल्या किंवा काही विनंती केली काही गोष्टींची सुधारणा करण्यासाठी, ते जर आपल्याला करता येणं शक्य असेल, आडनावांची यादी अजून वाढवता येणं अधिकृत शक्य असेल किंवा अजून अधिकृत आडनाव सांगता येत असेल गोत्रावर देवरुखे ब्राह्मण जातीची, तर आपण जरूर खाली प्रतिक्रियेमध्ये सांगावी ही आपल्या सर्वांना विनंती. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला आवर्जून लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून या विषयावर अजून प्रबोधन होईल, अजून आपल्या देवरुखे ब्राह्मण जातीची आडनावं माहीत पडायला मदत होईल. या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून हा जो ज्ञानयज्ञ आहे आपल्याला असाच पुढे चालू ठेवता येईल. हे अशा प्रकारचे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, यातले उद्देश पटला असेल, आपलं चॅनल ज्या विचाराने आपण चालवतो तो प्रबोधनाचा मार्ग आपल्याला योग्य वाटत असेल तर आपण चॅनलला कोणत्याही स्वरूपामध्ये मदत करू शकता. आपण गुगल पेच्या माध्यमातून मदत करू शकता, आपण सुपर थँक्सच्या माध्यमातून मदत करू शकता, यूट्यूबची मेंबरशिप घेऊ शकता. याच्यामधून जो निधी उत्पन्न होईल तो निधी आपण अजून काही संदर्भ ग्रंथ विकत घेऊन अजून चांगले परिपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला उपयोगी पडू शकतो. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.